हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज शनिवार आहे आणि चाललो आहे आम्ही रोनीच्या शाळेत, कारण आज आहे पी टी एम. बघू काय काय केलं आहे, कशी एक्झाम दिली आहे. खरं तर मॅथचा पेपर राहिला होता, तो तर रिकामाच असेल, पण बघूया. तयारी नाही केली का?
हे बघ.
शूज, अरे सॉक्स राहिले, शूज राहिले, लक्षातच नाही.
हे बघ, हे फेकलं.
हां बरं, ते शूज फेकून दिला मित्रांनी असं.
हा.
छान, असंच खेळा तुम्ही.
मी नाही ते-
सॉक्स घाले.
जा घरात जा.
इथे चपलेत कांदा आहे. इथे कसं काही कांदा आला असेल? हां, आपण तर काही इथं असं काही ठेवलं नाही की कांदा जाईल.
जाऊ दे, फेक त्याला आता.
हां, नाही फेकतेच आहे, पण कोण टाकून गेलं?
मला नवे रेग्युलर शूज घ्यायचे.
नवे आहेत ना तुझे ते गाडीत ग्रे कलरचे?
पण आतापासून मी तेच घालणार.
तेच घालणार आता. हे जर फेकलेत म्हटल्यावर तेच घालणार. असं शूज कोण खेळतं? एकमेकांना मारायचं असतं.
नाही, अं, मी ऐक, अं, मी ना त्याला असंच धक्का दिलेला, हे बघ.
मी काय म्हणतो, आता आपण काय करू ना?
असं नॉर्मल
हम्म.
हां
नॉर्मल असं दिलं, तो पूर्ण पडून गेला.
हा.
बरं ठीक आहे, चल घाल.
पण तो वाचला आणि त्याला लागलं नाही, तरी मी त्याने माझा बदला घेतला.
<laughs> बदला, चल. यांची याची ना ना धड हिंदी आहे, ना पूर्ण मराठी आहे, ना पूर्ण इंग्लिश आहे.
तुझ्यासारखं तू बी तशीच आहे.
मी तशीच आहे.
हां.
तुझे पप्पा बघ कसे बोलताय.
मग पप्पा बी तसेच होते.
मी नाही, आपण हिंदी बोलतच नाही.
हां, तुम्ही जळगावची बोलता है ना?
चल.
कशी जळ जळगावची मराठी कशी आहे जळगावची मराठी?
जळगाव आणि मराठी.
चल चल. आता सायकल काय, आता सायकल इथेच राहील. छान चालवली असती तर म्या हां
मी नाही, ते मी त्या दिवशी चालवत होतो असंच स्पीड मध्ये.
मग कसं काय चैन उतरून टाकली? तोडूनच टाकली, उतरली नाहीये ती, तोडली आहे.
नाही उतरली, तोडली नाहीये.
आणि वरचं तर आधीच निघालं होतं.
अरे पप्पा गेले.
नाही रे.
थंडीचं भरलेलं आहे, थंडीचं.
ते हे पण घाल, काढायचं नाही अजिबात. हा बैस.
बघू काय केलंय तू एक्झाम मध्ये. चलो चलो.
मला खूप
मागून येऊन डायरेक्ट तडकून दे.
माझे पाय दुखायला लागले
हो ना, बघ पीटीएम साठी केवढी गर्दी आहे. चल.
आणि सगळ्यांना बघायचंय.
हा, सगळ्यांना गर्दीच गर्दी आहे.
हम्म. पुढे
पप्पा नाही आले अजून. आ पेपर काय केलंय काय नाही.
मला फोटो घ्यायचा.
का
Yes, parents, I
आता तू
अरे थांब, मला बघू तरी दे काय
request come forward.
दोन्ही क्लोज करतो मी.
इथे काय नेमकं आहे.
अगं रनिंग चालू आहे.
आणि मला वाटतं ते यांचं आहे, प्री प्रायमरीचं आहे.
झाला आणि आता ते पॅरेंट्स आले आता.
स्पोर्ट डे का त्यांचा? हा, Sport day,
हम्म, चल. Annual sport day, चलो.
Yes, I can see a lot of energy in the parents too. Wonderful to see this.
annual sport day. शाळेत आलो होतो, पॅरेंट्स मीटिंग होती आणि टीचरला भेटून वगैरे झालेलं होतं. ओके होतं, कारण यावेळेला त्याचा अभ्यास फारच कमी झाला होता. गावाला सारखं जाणं चालू होतं, तर त्यामुळे अभ्यास पण एवढा नव्हता. पण त्या मानाने ओके पेपर व्यवस्थित लिहिले होते, भेटून वगैरे झालं होतं. आणि त्यानंतर इथे बाहेर प्री प्रायमरीच्या मुलांचं स्पोर्ट डे होता आज, तर पॅरेंट्स पण होते आणि पॅरेंट्सचे पण तिथं गेम वगैरे चालू होते. तर कपल गेम सुरू होता. छान वाटतं असं. आम्ही मिस केलं होतं यावेळचं स्पोर्ट जे स्पोर्ट डे जे होतं, कारण आम्हाला गावाला जायचं होतं त्यावेळेला. साखरपुड्याला होतं, मागच्या जेव्हा साखरपुड्याला गेलो होतो त्यावेळेला होतं स्पोर्ट डे आणि ते आम्हाला आमचं मिस झालं होतं असं. तर इथं कॅन्टीन आहे आणि कॅन्टीनमध्ये काही घेणार नाही असं काही होणार नाही. तर रोहितला आज कॅन्टीनचंच तिथे सँडविच फा आहे नव्हतं, सँडविच पावभाजी असंच होतं. तर रोहितला सँडविच खायचं होतं. मग म्हटलं ठीक आहे त्याच्यासाठी म्हणून घेऊया, कारण आम्हाला खायचं नव्हतं. मी घरी जाऊन काहीतरी बनवेलच. चहा वगैरे पिऊन तर आलो होतो, चहा टोस्ट वगैरे खाऊन आलो होतो. आणि त्यानंतर घरी गेल्यावर करेलच सोमवार स्वयंपाक, कारण सकाळी लवकर यावेळेला पॅरेंट्स मीटिंग ठेवली होती.
नऊलाच त्यांची पॅरेंट्स मीटिंग होती आणि नऊ आम्ही आल्या आल्या लगेच आमचा नंबर लागला, त्यामुळे पटकन झालं होतं. तर इथे रोनीचं सँडविच वगैरे खाऊन झालं होतं आणि त्यानंतर निघालो होतो घरी जायला. आणि प्री प्रायमरीचं जे स्पोर्ट डे होतं ते पण झालेलं होतं. तर सगळेजण आता चालले होते घरी. आणि जेव्हा आम्ही आलो त्यावेळेला नेहमी पॅरेंट्स मीटिंगला एवढी गर्दी नसते बाहेर बाहेरच्या साईडला, पण यावेळेला स्पोर्ट डे पण होता म्हणून एवढी गर्दी होती कदाचित.
हेलिकॉप्टरची आवाज येते.
आत्ताच शाळेतून घरी आलो आहे आणि चहा करून गेलो होतो. नाही, चहा कशाला ठेवू, झालाय चहा. तुम्ही तुमचा पूर्ण पिला पण नाही आहे, तसाच पडलाय. तर फक्त चहा करून गेलो होतो कारण नऊ वाजताच पॅरेंट्स मीटिंग होती. आणि आता काय स्वयंपाक करायचा बघूया. आता भांडे वगैरे तसेच आहेत, अजून रचले नाही आहेत. नुसताच उठलं, चहा केला आणि तसंच गेलो होतो. आता वालच्या शेंगा आहेत आज, मस्त वालच्या शेंगा आणि भाकरी. बरेच दिवस झाले भाकरी पोळ्या सुरू आहेत, आता भाकर भाकरच करते. आणि कोणासोबत खेळणार आहे?
मी एकटं प्रॅक्टिस करणार नाही तर तुझ्यासोबत खेळणार.
कुठं?
याच्यात काय आहे?
कुठं? नाही मग
ए फेक बाहेर.
बॅडमिंटन खेळायचं आहे रोनितला आता आणि काढायला सांगतोय.
ड्रम मध्ये बघ ना त्या.
आता कुठं ठेवलंय लक्षात नाही आहे का ते पण माहीत नाही त्याच्यात.
मला माहिती आहे.
आणि बॅ बॅट असली फुल नाही आहे ना, पण बॅट जरी असली तरी.
अरे ते पूर्ण कवर आहे.
लांब लांब
हो.
आहे. अरे वा, फुल आहे.
फुल नसेल.
मग आता कसं प्रॅक्टिस?
पूर्ण बघ ना.
नवं आणावं, नवं आणलं जाईल.
हा, न आणलं मी. अरे पकडू का?
पूर्ण.
कोणसा बाहेर.
रोनू, जर ड्रॉइंग करायची नसेल तर ते बुक उचलून ठेवून दे.
जरी हे झालं तरी बरोबर येते बघ. अरे युट्यूबर आहे, चला खेळा युट्यूबर.
<laughs>
पुढे ताकद लावले, एनर्जी दाखवले.
ओके ओके, आता बरोबर बरोबर खेळायला आता.
तुम्ही तबीयत नाही रे.
बरोबर खेळायला.
बॅडमिंटन खेळायचं होतं, कारण मुलांसोबत आज नाही जाऊ दिलं आहे खाली खेळायला, त्याच्यामुळे त्याला त्याच्या पप्पांबरोबर आता बॅडमिंटन खेळायचं आहे. असं चांगलं आहे. खरं तर मला सांगत होता खाली चल म्हणून, पण आत्ताच जेवण वगैरे झालं आहे, वालच्या शेंगा केल्या होत्या, जेवण झालं आहे, तर आता इच्छा नाही आहे खाली जायची, म्हणून अहो मग इथेच त्याच्यासोबत खेळत आहेत. लॉबीत खेळून झालं होतं रोनीचं, बऱ्याच वेळ ते तिथं खेळले आणि त्यानंतर रोनितला मग माझ्याबरोबर खेळायचं होतं, तर मग मी पण थोडा वेळ तिथं त्याच्याबरोबर खेळत होते, पण तिथे सिलिंगला सारखं फूल लागत होतं आणि व्यवस्थित खेळताही येत नव्हतं, म्हणून मग म्हटलं खाली येऊन खेळूया जेणेकरून व्यवस्थित खेळता येईल. तर बॅ बॅक साईडला जिथं आमची गाडी असते तिथे खेळायचं म्हटलं तर वरती तिथं नेट लावलं आहे, त्यामुळे आम्हाला तिथे खेळता येत नव्हतं. आणि फ्रंट साईडला ऊन होतं छान, तिथे पण खेळायचं म्हटलं तर सारख्या गाड्या येत जात होत्या तिथं, म्हणून आम्हाला तिकडे खेळता येत नव्हतं. म्हणून इकडच्या साईडला आडव्या साईडला आम्ही फुल बॅडमिंटन खेळत होतो. आणि खेळता खेळता आमचं जे फूल आहे ते तिथे अटकलं आणि त्यामुळे आमचा गेम जो होता मध्येच पॉज झाला. बऱ्याच दिवसांनी बॅडमिंटन खेळत होतो, खूप छान वाटत होतं. आणि खेळता खेळता रोनितने जे फूल मारलं, जिथं आमचं टॉयलेट बाथरूमचं जे डक्ट आहे ते एक इकडच्या साईडनं ओपन आहे असं, तर तिथे वरच्या साईडला ते अटकलं आणि तिथे काढताही आलं येत येत नव्हतं, कारण त्याची हाईटही जास्त होती आणि तेवढी सीडी वगैरे पण आमच्याकडे नव्हती. तर ते फूल तिथे जाऊन अटकलं आणि त्यानंतर आमचा गेम जो होता तो इथे स्टॉप झाला, नाईलाज होता. आणि त्यानंतर घरी गेलो. आणि रोनीचं असं होतं की तो बऱ्याच दिवसांनी खेळत होता, तर त्याला फूल परत पाहिजेच होतं. तर बघू आता. खाली बॅडमिंटन खेळायला गेलो होतो आणि त्याचं जे फूल असतं बॅडमिंटनचं ते जे डक्ट आहे बिल्डिंगच्या बाजूला जे डक्ट असतं ना तिथे ते वरती अटकलं आहे. आता ते काढताही येणार नाही, त्यामुळे आता परत एक नवीन आणायचं आहे. आणि सक दुपारी अटकलं आहे ते आणि तेव्हापासून हा रोनित सारखा मागं लागला आहे की चला चला चला. तर आता ते घ्यायला चाललो आहे फूल बॅडमिंटनचं.
ते बोलेल परत का आले?
हां, मग ते म्हणतीलच हे सकाळीच घेऊन गेले आणि यांनी लगेच हरवलं पण, असं म्हणतील ते आपल्याला, है ना?
पण त्यांना पैशाची जास्त गरज असेल.
तर आता ते फुल आणायला चाललोय आणि ते त्याच्या बाहेरच पाणीपुरी पण असते, तर आता पाणीपुरी पण खाऊन येतो, कारण आज सॅटरडे सुट्टी आहे आणि गावाला जाणं येणं चालू आहे.
आणि माझी वॉच बी खराब झाली.
वा, व्हेरी गुड.
बापरे.
तर पाणीपुरी पण खाऊन येतो. चल.
आणि वॉच बी माझी खराब होऊन गेली.
काय तू सगळंच खराब करतो, हरवतोस.
चलो.
पाण्याची बाटली घेऊ का?
हा जी.
पाणीपुरी खाणार तर लागेल.
कालच्या दिवशी शूज हरवलो होतो रोनितनं, म्हणून मग एक एक्स्ट्रा पेअर जो होता तो फोर व्हीलरमध्ये होता आणि ब जायचं होतं बाहेर, तर म्हटलं चला मग ती शूज त्याने तिथून घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो पाणीपुरी खायला आणि रोनितला फुलंही घ्यायचं होतं, ते फुलंही घेतलं. आणि त्यानंतर फारसं असं काही नाही, खालीच टाईमपास वगैरे केला, बॅडमिंटन वगैरे खेळलो आणि घरी गेल्यावर मग जे सकाळचंच थोडंफार उरलं होतं ते खाल्लं. तर विशेष असं काही घडलं नाही, म्हणून आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.